हा काय दिला मला ड्रेस बीस? हा लोक बोलतील म्हातारपणी हिला जवानी आली. काय नको ते, माझी साडी देते. नको बाई, अशी घेते मी ओढणी जरा. हा असं घेतलं तर जरा झाकून पाकून वाटतं ना अंग. हा गप तू, गप ग. काय नको माझे ते केस बांधू, आधीच चार केस उरले. हा आपला असा आंबोडा किती भारी वाटतो. पागल झाली का ग जरा लाली बिली लावायला? लोक हसतील ना मला, त्या बायका काय बोलतील. थोडीच दे एकदम, दे दे मी घेते, दे. लागली का आता? कसं वाटतं बाई, शी बाई, पुसून टाकते मी. हे काय आहे? या असं नेऊ मी? माझं दे ते छोटं पाकिट, मला नाही आवडत असं पर्स बीर्स. काय झालं, मशाले लावून जाऊ दे ना थोडी मला. हा काय झालं हे बघा हो, काय फोटो बिटो काढते, येडवली काय हो जरा? हसते ना आता, हसली मी. काय असं?